माहे ऑगस्टमध्ये अमरावती जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली. साधारणतः पंधरा ऑगस्ट नंतरच्या कालावधीत ही अतिवृष्टी बऱ्याच ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे शेती पिकाचे ज्या ज्या ठिकाणी नुकसान झाले होते ते अतिवृष्टीमुळे असो किंवा नदी नाल्याला पूर आल्यामुळे तेथील पिकाचे झालेले नुकसान असो, या सर्वांचे जिल्हा प्रशासनाच्या मार्फत स्थानिक क्षेत्रीय स्तरावर कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी यांच्या मार्फत पंचनामे करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात साधारणतः एक लाख तेवीस हजार हेक्टरवर माहे ऑगस्टमध्ये नुकसान झालेलं होतं आणि त्यामध्ये साधारणतः एक लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांचे शेत बाधित झालेली होती. त्याकरता एकशे आठ कोटी एकाहत्तर लाख रुपयाची मागणी शासनाकडे करण्यात आलेली होती. या अनुषंगाने शासन स्तरावरून तेवीस सप्टेंबर रोजी एक कोटी एकशे आठ कोटी रुपये मदतीचा जी आर सुद्धा निर्गमित झालेला आहे. साधारणतः सात आठ दिवसात हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याची कारवाई पूर्ण होईल.